मंडळी जय शिवराय. आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि सध्या या जिल्ह्यामध्ये पुन्हा एक नाव चर्चेत आलेलं आहे, ते नाव म्हणजे harnya. सध्या मैदान गाजवतोय, गुलाल करतोय आणि नम्रात राहतोय. सध्या आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. आपण त्याच्या गोठ्यावरती आहे. संपूर्ण मुलाखत घेऊ. मालक कोण आहे, त्याची काय कारकीर्द आहे, काय इतिहास आहे, सगळा जाणून घेऊ या माझ्यासोबत. तर आपल्या समोर आहे harnya आणि एक भरधास्त शरीर असा harnya आहे. जसा डॉर्लीचा harnya आहे त्याच पद्धतीचा दिसायला त्याचं शरीर वगैरे. आपल्यासोबत मालक आहे दुराजी भाऊ. प्रथम परिचय द्या तुमचा.
मी दुराजी खडके.
बरं, कोणतं ठिकाण नेमकं आहे, गाव?
हे गारखेडा.
गारखेडा, तालुका जिल्हा आहे ना?
हे तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं.
हे चित्ते पिंपळगावच्या बाजूला गारखेडा म्हणून गाव आहे.
मूळ प्रश्नाकडे जाऊ, पण सुरुवात मला हे सांगा, किती मैदान झाले याची तीन फेऱ्यात?
याचे 3 फेऱ्याचे मैदान भरपूर झाले तिकडं. तसे सातारा भागात जाऊन 4 मैदान झाले, पण आपले तिकडं मागच्या वर्षीपासून पळतो.
हां.
फक्त मध्ये काही काळ त्याचा एक 3-4 महिने आजारात गेला होता, त्यामुळं तो आम्ही बांधून ठेवला होता. नंतर त्याचे बिनजोड भरपूर झाल्या 3 फेरी. पण मागच्या वर्षी त्यांना 10 मैदान लगट्ट गुलाल केली होती 3 फेऱ्यामध्ये.
तीन फेऱ्यामध्ये या भागात?
ह्या आपल्या भागामध्ये.
बरं.
आपल्या भागामध्ये संपूर्ण मैदान पळायला येतो.
मग तिकडं का त्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रात काढण्याचं कारण?
तिकडं मागच्या वर्षीच आम्हाला अशी जाण्याची आवड होती, त्यामुळं आम्ही शेठ भाडळे यांच्या शंभूमध्ये गेलो होतो.
बरं.
पण त्याला गट काढून शेमीला मार लागला होता कळेलिंबीच्या शंभूमध्ये.
कळंबीच्या शंभूमध्ये पळाला. हां.
त्याच्यामुळं त्याला आम्ही एक 4-5 महिने बांधून ठेवला आणि आम्हाला वाटत नव्हतं तो आहे त्या रेंजनं पळन म्हणून परत, पण तो बिनजोडला परत आहे तसाच पळायला लागला.
बरं.
त्याचे एक 15-20 बिनजोड लगट झाले आणि नंतर मग हे 3 फेऱ्याचे मैदान चालू झाले.
बरं.
3 फेऱ्यामध्ये आम्ही परत चालू केलं.
तीन फेऱ्याचे मैदान जसं तुम्ही म्हणता की चार मैदान त्या भागात झाले आता सध्या ना?
हा, आता सध्या या 1-1.5 महिन्या, 1 महिन्यामध्ये
आणि चार मैदानात काय निकाल राहिला?
4 मैदानात आम्ही गेल्या गेल्या पहिल्या मैदानात 1 नंबर केला काजडला,
बरं बरं. कोणामध्ये होत तिथं?
बावऱ्यामध्येच, शरद शेडमाने यांच्या बावऱ्यामध्ये. आम्ही चारही मैदान त्याच बैलात पळवलो.
काय कारण नेमकं एक म्हणजे त्याच गाडीला?
कारण असं बैल दोन्ही एका मापाचे आले, एका जातीचे आले आणि चांग पळायला गती भरपूर लागते.
हां. बर.
ज्यावेळेस मी पहिल्या मैदानात गेलो त्यावेळेसच विचार केला ही गाडी चांगली पळाली, कारण हाणायला स्वतः मीच असतो, त्याच्यामुळं गाडीला गती भरपूर वाटली. म्हणलं ही गाडी फोडण्यात मजा येणार नाही आपल्याला.
बर. दुसरं मैदान कुठलं होतं?
दुसरं मैदान सातेवाडीचे महाराष्ट्र केसरीचं मैदान, तिथं 4 नंबर झाला होता.
तिथं किती नंबर आहे? आणि तिसरं?
तिसरं परत काझडलाच परत एक मैदान झालं, तिथं 2 नंबर झाला.
आणि जे शेवट जे
हे हिंद केसरीच्या मैदानात आम्ही पब्लिकनं पळून 5 झाला आमचा, 5वा क्रमांक.
हिंदकेसरीच्या मैदानासाठी प्रत्येक गाडा मालकाचा त्या ठिकाणी संघर्ष असतो आणि तो तुम्हाला सहजरित्या प्राप्त झाला.
हो, सहजरित्याने आमचं एक स्वप्न होतं आणि आम्ही मागच्या वर्षी घेतला तेव्हापासूनच आमचं स्वप्न होतं.
हां,
कारण आम्ही अर्जुन भाऊ एका मैदानाला गेलो होतो दोघंजण, दोघाला आम्ही हे क्षेत्र सोडून दिलं होतं आम्ही, पण बघायला गेलो होतो.
बर. हम्म, हम्म.
तिथं एक नामांकित बैल आलेला होता आणि अर्जुन भाऊला त्याच्यासोबत फोटो काढायचा होता.
बर.
त्या बैल मालकाने सांगितलं माझ्याकडं सध्या टाईम नाही, मी झोपतो थोड्या वेळाने.
हम्म.
हे म्हणे आपल्याला 15-20 लाख रुपये टाकायचे आणि बैल घ्यायचा, एक 8 दिवसातच बैल घ्यायचा.
बर.
म्हणलं 15-20 लाख रुपये टाकू नका, एवढं खर्च केल्यापेक्षा हा गावातच मित्राकडे होता, त्याला द्यायचा होता.
बर.
त्याच्याकडनं आम्ही
हा आता याचा इतिहास जाणून घेऊ.
याचा इतिहास आम्ही 2 लाखाला मागणी केली होती याला.
किती किती दात आहे आता? किती दात या?
हा 4दा
4 दात आहे. तुमच्याकडे किती वर्षापासून आहे?
आमच्याकडं 12 महिने झाले आम्हाला घेऊन.
12 महिने झाले.
मागच्या वर्षी इथं गावातूनच मित्राकडून घेतला होता आम्ही.
कुठली खरेदी म्हटले? बरं बरं.
आम्ही मित्राला घेऊन दिला होता बेपाऱ्याकडून, सिकंदर भाई म्हणून जवळच बेपारी आहे, त्यांनी काष्टीच्या बाजारातून खरेदी केला होता तो.
हां. हम्म, हम्म. कितीची खरेदी तुमची?
आम्ही मित्राला 17,000 घेऊन दिला होता.
बरं
त्याच्यानंतर मित्रामध्ये घेतला आम्ही तो, असं घरच्या सारख्या रकमेमध्ये घेऊन टाकला.
बरं बरं. म्हणजे एक जास्त रक्कम आहे का जास्त रक्कम का कमी रक्कम?
तो मित्र पण आज पण आमच्या सोबतच असतो. नाही, कमी रकमेतच घेतला होता आम्ही, एक मित्राला भेटवस्तू दिल्यासारखा.
बरं बरं बरं. आता कोण किती मालक आहे नेमका हरण्याला?
अर्जुन भाऊ आणि मी, हा दोघं जण.
तुम्ही दोघं मालक आहे. बरं. बैल कोणाकडे असतो सतत मग?
अर्जुन भाऊकडं.
त्यांच्याकडेच असतो. बरं. ज्यावेळेस बैल तुम्ही त्यांच्याकडनं घेतला तर तुम्हाला वाटलं होतं की बैल म्हणजे त्याची कारकीर्द अशी राहील चांगली पुढं?
कारण घेण्याच्या अगोदर आदातमध्ये मीच पळवला होता स्वतः, त्याला शिकवलं मीच होतं.
हम्म.
त्यावेळेसच कळालं होतं हा बैल काहीतरी करणार पुढं.
बर.
आणि त्याने विकायचा निर्णय घेतल्याबरोबर आम्ही सांगितलं होतं आम्हाला पाहिजे, आणि तो लगेच आम्ही घेऊन टाकला.
हम्म, हम्म. बरं. कुठलं मैदान केलं तुम्ही त्याला ज्यावेळेस खरेदी केली?
आम्ही घेतल्यानंतर एक 15 दिवसामध्ये एक नारायणगड म्हणून बीडला मैदान आहे, आम्हाला ते मैदान लक्की ठरलं आणि त्या मैदानात गेल्याबरोबर 1 नंबर झाला आमचा त्या मैदानामध्ये.
हम्म, हम्म. बरं. कुठल्या खांदी हो नेमका हरण्या?
तो मागच्या वर्षी डावीला पळायचा, ह्या वर्षी आम्ही आता उजवीला पळतो, तो दोन्ही साईड पळतो, दोन्ही साईड कड काढतो तो.
हां. बरं. आणि कुठल्या जातीत मोडतो हा?
हा धनगरी खिलारमध्ये,
धनगरी खिलारमध्ये. माझ्या मते तो बावऱ्या पण धनगरी खिलारमध्ये.
हा बावऱ्या झाला, शेवळा आबाचा पाखऱ्या झाला, हे असं त्या जातीत मोडतो हा बैल.
हम्म. हां हां. बरं. सध्या चर्चेत आहे, कायम गुलालात आहे, नंबरात आहे विशेष म्हणजे, कारण तुम्हाला आधीच सांगितलं ज्या पुसे आपलं माफ करा वडकीच्या हिंदकेसरी मानाच्या मैदानासाठी एक संघर्ष असतो गाडा मालकाचा, तो तुम्हाला सहजरित्या प्राप्त करून दिला हरण्याने.
सहज म्हणता येणार नाही, कारण मी त्या मैदानात होतो, अर्जुन भाऊ नव्हते.
हां हां बर.
त्या मैदानात असल्यानंतर ज्यावेळेस सेमी पुकारली तर मला आजपर्यंत असं वाटलं नाही कधी का आपल्याला सेमीमध्ये एवढी लढत द्यावं लागेल.
हम्म, हम्म,
आणि ज्यावेळेस सेमी पुकारली तर जे मित्रमंडळ होते ते पूर्ण येऊन एकच म्हणायचे मला, आज आपली गाडी लागणार नाही.
हम्म, बर.
कारण नामांकित बैल होते, कारण त्या बैलांना पण आपण नाव नाही ठेवू शकत, कारण ते बैल भूतो ना भविष्य आहे.
नक्कीच.
कारण त्यांची चर्चा जर बघितली आपण,
नाही, त्या त्या मैदानात जर एक म्हटलं तर त्या गाडीला जोड नव्हती आणि
त्या गाडीला जोड नव्हती. सगळ्या गाडीची सकाळपासून एकच चर्चा होती की घोट आणि चिक्या ही गाडी एक नंबर करणार, आणि ती गाडी आपल्या सेमीला लागली.
हां, एक नंबर करणार. बरोबर. हम्म.
त्यामुळं थोडी विचार करायचीच गोष्ट होती.
कितव्या तासावर होती आपली गाडी?
आपली गाडी 6व्या तासावर होती, ती 4थ्या तासावर होती.
आणि चिक्याची आणि याची? चौथ्या तासावर. बर. एक धाकधूक होती त्या मैदानामध्ये.
नाही, धाकधूक काय अगोदर वाटलं सुरुवातीला, पण ज्यावेळेस वडिलांचा फोन आला, अरे कितव्या सेमीत आहे म्हणे, म्हणलं लागलो आम्ही 5व्या सेमीत, घोटची चिक्याची गाडी म्हणलं, त्याच्यामध्ये टॉपची गाडी.
हां. हम्म, हम्म,
ते म्हणे तुम्ही मागचे, म्हणलं नाही असं काही नाही.
हम्म,
ते म्हणे मग लोकांना तुम्ही टॉपचे म्हणता, मग स्वतः मागचे आहे का? म्हणलं नाही.
हां.
म्हणजे आत्मविश्वास कधी सोडायचा नसतो, कारण ती गाडी ज्यावेळेस मारल म्हणे तुम्हाला त्यावेळेस 1000 रस्ता पळाल्यानंतर पुढचं भविष्य लांब आहे म्हणे, गाडी थोडी दाट आण.
बर. हां हां हां. बर.
आणि मी वडिलांचं ऐकलं तशी गाडी हाणली आणि गाडी बसली.
हम्म. आता एक विशेष कौतुक म्हणावं लागेल, ज्या बैलाचे तुम्ही मालक आहे त्या बैलाचे जॉकी पण आहे, म्हणजे सगळं काही बक्षीस येणारा किंवा टक्के पर्सेंटेज येतं जॉकीला, ते सगळं तुमच्याच घरात येतं.
हा
जॉकी किती वर्षापासून आहे तुम्ही?
हा घरातच आहे. मी एक 10वी सोडलं, आमच्या समजा आजोबापासून हा खेळायचा नाद, आणि त्यावेळेस मी 10वी शाळा सोडली, शाळा शिकायचा काही आनंद नव्हता.
हम्म, हम्म.
आणि आजोबांचं म्हणणं होतं की तू एक ड्रायव्हर, आपल्याकडं समजा तिकडं जॉकी म्हणतात सातारा भागात, आणि आपल्याकडे एक धुरकरी म्हणतात आपल्या सेकंडमध्ये.
बर. धुरकरी. हम्म.
ते म्हणायचे बाबा ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये धुरकरीची खूप अडचण असते आणि तू ते धुरकऱ्याचं काम तुला करावं लागणार.
बर. हम्म.
मी सुरुवातीला हाणून बघितले, पडलो, पण हळूहळू हळूहळू चांगलं जमायला लागलं.
बर.
आणि जसं आपण समजा एखादा अभ्यास करतो तसं मी कंटिन्यू इंस्टाला याला व्हिडिओ बघत राहायचो, यूट्यूबला बघत राहायचो, लोक कसे हाणते कसे नाही, आणि त्या हिशोबानं त्याच्या काहीतरी अभ्यास करून आपण हाणून बघितली गाडी चांगल्या टॉपच्या सेमीत आपण बसवली.
हम्म.
आणि त्यातल्या त्यात आपल्याला बैलांना पण खूप सपोर्ट केला.
म्हणजे सोशल मीडिया गुरु तुमचा. सोशल मीडिया गुरु तुमचा.
हां,
बर. कुठली गाडी होती पहिली तुम्ही ज्या गाडीवरती बसले?
घरचीच गाडी, मी बाहेरच्या कमी हाणतो, स्वतः घरच्याच जास्त.
घरचीच गाडी. बर. आता जसा
बाहेरचे जर म्हटलं तर फक्त मित्रांच्याच गाड्या हाणतो मी, आणि बाकी मग घरच्याच.
बर. harnya जसं खरेदी केलेला आहे तसं तुम्हीच त्या गाडीवर बसता.
हा, जसं खरेदी केली तसं मीच हाणतो त्याला.
काय वेगळं पण वाटतं बरं हरण्यामध्ये ज्यावेळेस?
वेगळं पण असं वाटतं, कारण आपण कोणाला नाव नाही ठेवू शकत.
हं,
ज्यावेळेस मी बसतो त्यावेळेस एक गोळी शिल्लकच पळतो तो.
बर.
नेमकं तुमच्या आवाजावर काय नेमकं तुम्ही म्हणजे?
काय त्याचे आणि माझे काय एक राज बसलेली आहे का काही भविष्यवाणी आहे त्याचं त्याला माहीत, पण त्यालाही कॉन्फिडन्स असतो मी गाडीवर बसल्यानंतर गाडी बसणार, आणि मलाही कॉन्फिडन्स असतो का याच्यावर आपण गाडी बसविणार.
हं, बरं बरं. आता
आणि फायनलला कितवाही नंबर हो, कारण फायनलला शेवटचा झाला तर तोच मान असतो गुलालाचा, आणि पहिला झाला तर तोच मान असतो गुलालाचा.
पहिलं मैदान जे केलं तुम्ही इथून जाऊन एक नंबर केला काझडला, कुठली गाडी होती टॉपला त्या फायनलमध्ये?
हा, काझडला केलं होतं. टॉपला भरपूर सगळे बैल होते तिथं.
हां,
टॉपला असं कोणाचं कारण म्हणता येत नाही आपण याला टाकलं त्याला टाकलं.
नाही नाही नाही, टाकायचा विषय नाही, पण तुमचा बैल पण कमी नाही असं म्हणता येईल.
हा, तिथं भरपूर सगळे बैल होते आणि सगळ्या बैलामध्ये आपण एक केला होता आणि तो पण सुट्टा एक झाला होता.
आणि कारण ज्या पद्धतीने गेल्या 4 मैदानामध्ये बैलाचा इतिहास राहिला तो एक म्हणजे अजरामर राहणार आहे, ऐतिहासिक मैदानं राहिलेले ते, आणि त्या मैदानाची प्रतीक्षा सगळ्यांना असते.
हा,
आता काय नियोजन कसं pusegaon चं मानाचं मैदान येत आहे?
pusegaon चं नियोजन आम्ही एक 4 महिन्यापूर्वी एका मित्राला शब्द दिलेला होता, कारण त्यांनी आम्हाला भरपूर मैदानात बैल दिलेला आहे, त्याच्यामुळं त्यांना आम्ही शब्द दिलेला आहे तीच गाडी पळवणार आहे.
बर. हं,
आणि ते शरद शेठचं म्हणणं होतं आपण हीच गाडी पळवू, पण आम्ही मित्राला शब्द दिल्यामुळं नाही त्याला खोटं बोलू शकत, कारण मित्रालाच बैल देणार आहे आम्ही.
बर. हं, हं. बरं, मग ही गाडी पळताना दिसणार आणि pusegaon च्या मैदानात कुठला तरी अंदाजा त्या भागातला?
नाही, ही गाडी नाही पळताना दिसणार. हे आपल्या इकडं संभाजीनगरचाच बैल आहे.
संभाजीनगरचा बैल.
हा, त्याने आपल्याला म्हणजे कठीण काळात बैल दिला.
हं,
आणि दुसरे आपले वासरे 2-3, त्या वासरात पण बैल आणला आपण. तो कधी असं बोलला नाही तुम्ही वासरात आणता बैलात आणता, पण त्याचा शब्द होता आपल्याला 4 महिन्यापूर्वी तुम्ही मला बैल देणार, आपण त्यावेळेस हाव बोललो.
हं, हं.
आणि आपल्या एक 4-5 वासरे आहे सध्या,
किती बैल आहे घरी तुमच्या? बरं, पाचही म्हणजे आदत आहे,
का दोन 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 दाते आणि 3 आदाते.
बाकीचे मग त्यांच्याकडे लक्ष देत नाही का तुम्ही?
त्यांच्याकडं लक्ष भरपूर आहे, पण ते समजा पाहिजे तशी गती नाही, आणि याच्या गतीत आपल्याला ते एक शून्य वाटते, कारण त्यांना पण नाव, ते पण एक नंदी, त्यांना नाव ठेवून फायदा नाही, कारण ते गटाला गट काढणार आणि शेमेल मार खाणार, मग त्याच्यात एक पैसा टाकायल्यापेक्षा घरी बांधून ठेवलेले बरे.
हां, बरं. हं, हं. बरं, मालक पार्टनर आहे म्हणावं लागेल, तर त्यांच्याशी चर्चा करू द्या.
हा.
दादा नमस्कार, परिचय द्या ना तुमचा एकदा.
नमस्कार, मी अर्जुन विष्णू पराडे, राहणार गारखेडा, छत्रपती संभाजीनगर.
बरं. एक नियोजन म्हटलं तर मित्रत्व, मित्रामध्ये व्यवहार आणि कुठले बिझनेस टिकवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हा बिझनेस जरी नसला तर हा खेळ आहे आणि रांगडा खेळ आहे, शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्या खेळाला तुम्ही टिकवून ठेवताय दोघं मित्र.
हो,
कसं नियोजन करता harnya चं?
नियोजन काय नाही, आम्ही दोघं विचार करून नियोजन करतो, कोणता बैल घालायचा, कसा घालायचा, काय करायचं.
हं. पहिरे तुम्ही दोघं विचार विचार करा.
हो, पैरा आम्ही एकमेकाला विचारल्याशिवाय पायरा होत नाही, कारण मी पण एकटा नाही करत आणि ते पण एकटा नाही करत.
हां, बरं.
दोघंजण चर्चा करतो मगच पायरा करतो. आणि शक्यतो तर आम्ही एक जी गाडी पळाली तर फोडाचा विचारच करत नाही, कारण जे बैलांची मनं जुळलेले असतात त्या गाडीला जो गॅस लागतो तो अलगच असतो.
हं, हं. बरं.
वेगवेगळ्या पायऱ्यात पळायचा तो आम्ही विचारच करत नाही कधी.
याच्यासाठी गोठ्यावरचं नियोजन परफेक्ट गरजेचं आहे. पायरा जरी तुम्ही करता विचाराने, पण गोठ्यावरचं नियोजन पण गरजेचं आहे. त्याला काय तुम्ही रतीब देता, सराव कसा देता, त्याची ठेवण कशी आहे?
रतीब काय आता आम्ही तर मैदानावर असतोच, पण गोठ्यावर आमचा सालाच आहे, तो पूर्ण कामं बघतो. मग त्याला रतीब देणं, 2 वेळेचं चारा वगैरे.
काय चालू आहे त्याला खाद्य नेमकं आता?
खाद्य त्याला मकाचा भरडा.
बाकी दूध वगैरे काही?
नाही, दूध 4-5 महिन्यापासून बंद आहे त्याचं.
काय कारण?
कारण तो दूध पिऊन थोडासा छातीत भरल्यासारखा वाटायचा, गरगर करायचा, तेव्हापासून बंद केलं दूध.
बरं. harnya जेव्हापासून आहे त्याच्या अगोदर तुमच्याकडे बैल होते?
हो, होता माझ्याकडे एक AK-47 म्हणून होता.
AK-47. बरं.
हां, तर मी नाशिकला विकला होता. नाशिकनं आपले द्वारलीचे हरण्यावाले मालक हेमंत शेठ त्यांना विकला होता त्यांनी.
harnya हेमंत शेठ. बरं. आहे का तो आता?
नाही, तो नाही आता त्यांच्याकडे हेमंत शेठ भेटले ते, तर त्यांना विचार, त्यांनी 1-2 महिने ठेवला, पण 2 नंबरात पळायला लागला म्हणे, मित्राला दिला आणि त्यानंतर त्यांनी harnya घेतला तो.
हां. बरं. मग त्याच्यानंतर हा खरेदी केला तुम्ही?
हो, हा नंतर खरेदी केला.
आता हा खरेदी करताना तुम्ही वैयक्तिक विचार का नाही केला का पार्टनरमध्येच का खरेदी करावा?
नाही, काही करताना मी वैयक्तिकच केला होता, पण नंतर यांना म्हणलं राहिलो मग दोघंजण.
हां. कमी रकमेत खरेदी केला का जास्त रक्कम होती
नाही, एकदम कमी रकमेत बाजारभावात.
बाजारभावात?
हां,
आणि त्यावेळेस वाटलं होतं की कुठं की या बाजारभावात खरेदी केलेल्या नंदीला?
नाही, मी बैल म्हणजे 20-25 लाखापर्यंत खरेदी करणार होतो तेव्हाच, कारण जीवाशीच लागलं होतं.
बर
कारण आम्ही गेलो होतो एका मैदानावरती, नामांकित बैल आहे, त्याचं नाव नाही घेत आपण, पण त्या शेटला बोललो एक फोटो घ्यायचा म्हणलं बैलाशी.
बर.
तर ते म्हणले मला खूप झोप आली, नंतर या तुम्ही.
झोप आली.
हो, मग हा, मग मी यांच्याशी बोललो, म्हणलं आपले 20-25 लाख रुपये टाकून बैलच घ्यायचे.
बर, फोटो काढून नाही दिला. म्हणजे प्रश्न,
त्यांना एवढे पैसे इतकं जिद्द नसते करत म्हणे, आपण घेऊ म्हणे बैल.
हां, म्हणजे तो पण विचार गरजेचा आहे. त्यांचा तो विचार कामी आला आणि ते 20-25 लाख रुपये कुठं वाचले.
हां,
आज जर बैलाला जर मागणी झाली असेल मागणी कदाचित तुमच्याकडे, आता हा या प्रश्नाला घेऊन लोक चुकीच्या कमेंट करतील, पण मुद्दा म्हणून विचारलं मी, कारण बाजारभावात खरेदी केलेला बैल तुमची जिद्द होती, ज्या बैलावाल्याने तुम्हाला फोटो काढून दिला बैलासोबत, त्याच्या गोष्टीला तुम्ही धरून 20-25 लाख रुपयाची खरेदी करणार होते आणि धुराजी भाऊनी तुम्हाला तिथं थांबवलं आणि कमी रकमेचा बैल खरेदी करून कुठेतरी स्वतःला सिद्ध करून दाखवलं की चांगलं कमी रकमेचा बैल पण आपण घडवू शकतो.
आली 40-45 लाखापर्यंत मागणी झाली. हो, थांबवलं त्यांनी. हो, आपले जरा कष्ट प्रामाणिक असले ना तर आपल्याला यश नक्की मिळतं.
आणि मी त्यांना थांबवून तरी पण ते 4-5 बैल बघायला गेले होते, कुठं 10 लाख कुठं 15 लाख.
बर.
तरी मी त्यांना एक सल्ला दिला, म्हणलं तुम्ही एवढे पैसे टाकून चक्रात आल्यापेक्षा आपल्याकडे गावात मित्राकडे बैल आहे, आपण तेवढा घेऊ म्हणलं. आणि याला मागणी चांगली होती तरी पण त्यांना एक कमी रकमेत दिला, मित्राला भेट दिली.
आम्हाला मित्र भेट म्हणून दिला एक.
मित्रप्रेमामुळं.
भेटवस्तू म्हणून.
काय सांगाल, एक गाडा मालक म्हणून महाराष्ट्रातील बरेच प्रेक्षक तुम्हाला बघणारे, गाडा मालक बघणारे, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे गोठ्यावरती बैलाचं किंवा पायऱ्यासाठी कसं नियोजन केलं पाहिजे?
गोठ्यावरती नियोजन म्हणजे बैलाला 2 टाईम रतीब व्यवस्थित, त्याला चारा पाणी, त्याची ठेवण, त्याचा व्यायाम आणि शक्यतो बैल आपण जेव्हा घालतो बैलामध्ये मैदानावर पण, तर बैल जास्त दाबत पळणारा बैल बैलावर घालायचा नाही, पब्लिक कड पळणारा बैलच घालायचा, जेणेकरून जास्त ताप देतो असा पण बैल नाही घालायचा.
बर.
पण बैलाचे मन जुळले पाहिजे, खांद्याला खांदा जुळला पाहिजे. तसं झालं तर मग गाडीला गती खूप लागते.
त्याच्या पलीकडचं जर बघितलं तर सुरुवातीलाच एक दोन मैदानाचं वासराचं बघितलं पाहिजे, नाहीतर वासरू घ्यायचा आणि तो पळत नाही, त्याला खाऊ घालीत राहायचं, नियोजन करत राहायचं.
एक बर, नक्कीच. आता आगामी नियोजन सांगितलंच तुम्ही, जी गाडी पळते नेहमी ती गाडी पळणार नाही. नाव नका सांगू, पण तरी सेकंदात जास्त पळणारा बैल आहे की तीन फेऱ्यात पळणारा बैल?
नाही, बैल म्हणजे तो अजून चर्चेतच नाही, ना सेकंदात ना तीन फेऱ्यात.
बरं. चर्चेत नसलेल्या
बैल वेगळाच दिसणार pusegaon ला.
तर देण्याचं कारण मैत्री,
मैत्री आणि एक शब्द
चर्चेत नसलेल्या, आता तुम्ही पण, तुम्हाला पण मैत्री खातीर तुम्हाला इतका मोठा आज नंदी दावणीला लागलेला आहे, त्याच्यामुळं ते ते शब्द कुठेतरी टिकून तुम्ही pusegaon च्या मैदानात नियोजन करताय.
बैल देण्याचं कारण त्या माणसाचं खूप मोठं योगदान आहे आम्हाला. कारण त्याने ज्यावेळेस आम्हाला बैल मागितला, आम्ही त्याला फेऱ्यासाठी इकडं, त्याने
बर.
त्यांनी दिला.
त्यावेळेस घेऊन आला स्वतः फेऱ्याला बैल दिला, त्यामुळं त्याला नाही आम्ही नाही म्हणू शकत, कारण त्याचा पण कुठंतरी आशीर्वाद आम्हाला कामा आला.
कारण आज आजारपणातून निघाल्यानंतर त्यांनीच आपल्याला बैल दिला.
बर.
बैल मागच्या वर्षी तिकडे पळायला गेलतो आम्ही कळंबीच्या शंभूसोबत, म्हणजे आम्ही शेटचे आपले घरच्यासारखे संबंध.
हां.
तिथं गेलतो पळायला तर गटाला शिरसवडीची रायफल आणि लाडू कुमट्याचा ही फॉर्मला गाडी पळायची, ती गाडी गटालाच मारली ती बैलांनी, याने कळंबीची शंभूनी 1-1.5 टांगीने गाडी टाकली होती.
बर.
तेव्हापासूनच बैल चर्चेत तेव्हाच आला असता, पण सेमीला काहीतरी आपलं बॅड लक म्हणा, बैलगाडी सरकली, सुट्टी नाही झाली व्यवस्थित, म्हणून बैलाचा पाया छकड्यात अडकला होता.
बर. छकड्यात अडकला होता.
हो, मग बैलाला पायाला मार लागला होता. 5 महिने बैल बांधून ठेवला.
5 महिने बैल बांधून होता.
हो, त्यानंतर डायरेक्ट बिनजोडलाच काढला, 15-20 बिनजोड झाल्या. नंतर मग तीन फेऱ्यात पण आम्ही शेटणीच तिकडं हा बैल जे नियोजन केलं होतं, आम्ही शेट बाळले, प्रज्वल विटनोर यांनीच बावऱ्यात नियोजन करून दिलं होतं.
बर.
त्यांना माहीत, त्यांना विश्वास होता बैलावर का हा बैल पळणार बैल.
पळणार म्हणून. हां हां.
मग त्यांनी नियोजन करून दिलं. त्यांचे पण बैल पळतात, आपले पण बैल पळतात, आमचे म्हणजे एकदम घरच्यासारखे संबंध.
नियोजन करून दिलं, पण ते नियोजन टिकवणं गरजेचं आहे आणि आज तुम्ही टिकवलं.
हो,
4 मैदान एकाच बैलावरती काढले, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
म्हणजे आम्ही टिकवलं असं नाही म्हणायला चालेल, कारण त्यांनी नियोजन करून दिलं, पण त्याने त्याच्या हिमतीवरती टिकवलं बैलाने, त्याने सिद्ध करून दाखवलं त्याला, म्हणजे संधीचं सोनं केलं त्याने.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हां.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला pusegaon च्या मैदानासाठी पण, कारण की सध्या एक वेगळा फॉर्म आहे harnya ला आणि घरचाच जॉकी म्हटल्याच्या नंतर बैलाची काय कमी, काय जास्त, कुठं काय काय करायला पाहिजे आपण. माईक द्या बरं, जाता जाता बोलूया थोडं. भाऊ काय सांगाल, एक जॉकी म्हणून काय सांगाल? गाडा मालक तर तुम्ही आहेच आणि एका चांगल्या नंदीचे गाडा मालक आहे, पण एक जॉकी म्हणून काय सांगाल?
नाही, जॉकीचं तसं काही नाही, जॉकीची खूप अडचणी यायच्या त्यामुळे मी जॉकी झालो.
हम्म,
आणि एक आम्हाला नाद खूप आहे, कारण स्वतःचेच बैल एक दुसऱ्या जॉकीच्या भरोश्यावर लक्षात येत नाही आपल्याला, बैल कुठं कमी पळतो कुठं जादा पळतो, हा ठेवायचा नाही ठेवायचा.
हम्म,
त्या अनुषंगाने आपण एक जॉकी झालो आणि आपल्याला त्याच्यात भरपूर अनुभव आला.
हम्म.
आणि त्या दिवशी कळालं मला स्वतःवर जर जिद्द असेल तर आपण कुठल्याही शेमीत गाडी गटात कुठल्याही काढू शकतो.
बरं. हम्म, हम्म.
आणि बैलाचं तसं जर बघितलं तर जेवढा हाणला तेवढा पळतो तो.
बरोबर.
आणि आपण जर समजा स्वतःमध्ये एक जिद्द असली तर खूप गाडी हाणू शकतो.
त्या बावऱ्याविषयी काय सांगाल शरद शेठच्या?
नाही, बावऱ्याविषयी जर बोललं तर त्या बैलाला चॅलेंज नाही, कारण मी याच्यामध्ये हाणलं, याला आजपर्यंत कोणी असं तोंड काढलं नाही 3 फेऱ्यामध्ये, पण तो बैल तोंड काढतो, कुठंतरी तोंड काढणार तो बैल.
हम्म. बरं. हम्म. बरं.
त्याच्यामुळं आणि त्या बैलाचे खूप आशीर्वाद आहे आमच्यावरती, जे हिंदकेसरी होण्याचं आहे ना ते स्वप्न मी पुढच्या तोंडामध्ये जर निकाल घेतला असता तर बावऱ्यावर
हां हां. बरोबर.
एक नंबर बैल पळतो तो पण.
नक्कीच. एक शेवटचं जाता जाता तुमच्या
आणि बावऱ्याच्या पाठीमागे जर बघितलं त्यांचे जे मित्रमंडळ आहे, सूरज झाले, शरद शेटमाने झाले, हे खूप माणसं म्हणजे प्रेमळ माणसं.
हम्म, हम्म, हम्म.
कारण आम्ही 4 मैदान त्यांच्यात केले, कधी असं त्यांचं म्हणजे नाराजगी कधीच झाली नाही कोणाविषयी.
हम्म, हम्म.
आणि मला ते सातेवाडीच्या मैदानात शरद शेठ समजा फर्स्ट टाईम आले होते, आमची आणि त्यांची भेट, पोरं बैल घेऊन यायचे, तर त्यावेळेस ते बोलले एक चांगला टॉपचा शेमी लागला होता सातेवाडीला पण, त्यांनी सांगितलं तर 8-10 मैदानात ही गाडी नंबर 1 करते, तर मला याच्यामध्ये जास्त अंतरानं तरी गाडी पडली नाही पाहिजे म्हणे.
बरं. हम्म. बरं. हम्म, हम्म.
मी त्यांना सांगितलं आपला एक शेकडीच्याच अंतराने शेमी निघणार, त्यांनी हे शक्य नाही. आणि तिथं एक दोन तांग्याच्या अंतराने शेमी निघला.
बरं. कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे.
हां, त्यावेळेसच आपल्याला कळलं होतं की ही गाडी कोणाला पण टाकू शकते, त्याच्यामुळं आम्ही ती गाडी फोडलीच नाही.
हम्म, हम्म. नक्कीच. शुभेच्छा.
आणि आमचे संबंध म्हणजे घरच्यासारखे संबंध जुळून आले. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये जर समजा आपण चांगला असलो तर कोणासोबतही संबंध एकदम घट्ट होतात.
हम्म.
कारण हे सुरेश सर, पैठण तालुका अध्यक्ष,
तेच तेच विचारायचं होतं तुम्हाला की तुमच्या बाजूला जी व्यक्ती आहे ती कॅमेऱ्यात कमी दिसते, पण नियोजनात पुढाकार जास्त असतो.
हां नाही, नियोजनात जर हरण्याचं नियोजन जर बघितलं तर आम्ही ज्यावेळेस समजा दोघंजण अर्जुन भाऊन मी नियोजन करतो, पण अर्जुन भाऊला माहीत नाही, मी अर्जुन भाऊच्या समजा व्यतिरिक्त त्यांना विचारतो हा बैल कसा.
हां. हम्म, हम्म. हम्म. बरं.
हां, आणि सातारा भागात जर समजा आपल्याला खूप सपोर्ट करतात तर मदत असेल तर सुरेश सरची, पैठण तालुका अध्यक्ष, तसं अध्यक्ष म्हणता येत नाही, कारण ते मित्रासारखे एक भावासारखा दर्जा देतात आपल्याला.
मदत असेल. हम्म. बैलाचंच नियोजन नाही तर मैदानाचं पण नियोजन बऱ्यापैकी ते करताय.
हां, आणि जसं तिकडं सातारा भागात नियोजन होतं मैदानाचं 3 फेऱ्याचं, कारण मी मागच्या वर्षी पण भरपूर खेळलो 3 फेऱ्याचे मैदान.
हां
खूप अडचणी यायच्या, निकालाला यायच्या, खूप तक्रार व्हायच्या.
बरं
मी सातारा भागात बघितलं, ह्या वर्षी खूप एक नंबर नियोजन असतं तिकडं, कुठं तक्रार नाही, कोणाला निकालात कुठं अडचण नाही, काहीच नाही.
बरोबर.
आजपर्यंत आपल्याला कुठं अडचण आली नाही. तसंच संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा सुरेश सरना एक शिस्त लावली, जशी त्या भागात शिस्त होती. मी आवर्जून म्हणजे हरतेक वेळेस जीवनभर त्यांचे नाव घेत राहीन, कारण या आपल्या छत्रपती संभाजीनगरला जर शिस्त लावली असेल तर ते सुरेश सर.
द्या माईक, 2 मिनटं घेऊया परिचय.
कारण तळागाळातल्या माणसाला जी अडचण येते ती जर समजा, कारण पूर्ण बैलगाडा जे आपले संभाजीनगरला पूर्ण जेवढे बैलगाडा असतील गरीब लोक, ते जर समजा जास्त श्रेष्ठ मानत असतील तर पैलवानला, विलास पैलवान.
बर.
हां, त्यांच्या मागे जर छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तळागाळातल्या माणसाला निकाल देण्याचं मार्गदर्शन करीत असेल सुरेश सर.
सुरेश सर. बर सर नमस्कार, एकदा परिचय द्या तुमचा.
नमस्कार. परिचय, माझं नाव सुरेश राठोड आहे.
बर. माईक याच्यासाठी घ्या म्हटलं की बऱ्यापैकी नियोजन करताना दिसतं मैदानामध्ये, निकालासाठी असेल किंवा मैदान यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तुमची धडपड असते.
बरोबर.
आणि आता सध्याच्या काळात तरी बघतो आपण एक 4-5 मैदान झाले, मग ते बीड असो, खानदेश चाळीसगाव भागात असो किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्हा असो, नेवासा भागात असो, जितकेही मैदान झाले, नवे नवे तर नाशिकच्या मैदानामध्ये पण तुमची त्या ठिकाणी सक्रिय भूमिका होती.
बरोबर. ओके.
तर एक पडद्याच्या पाठीमागं राहून भूमिका पार पाडताय.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की प्रत्येक मैदानाला आपण रितसर घेऊन सर्वसामान्यांना आपण गुलाल देणं किंवा त्यांना न्याय देणं हे आपलं सर्वांचंच काम आहे.
न्याय देण्याचं.
साधारण गाडा मालक असो की मोठा गाडा मालक असो, मी तर समजतो की प्रत्येक गाडा मालक हा सर्वसामान्य आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा बारीक काही नाही. फक्त हे काही इन्स्टावाल्याने ह्यांनी मोठं बनवून टाकलं आहे आणि काहीच लोकांच्या. आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो, harnya जे तुम्ही इथे आलात, हा जो बैल आहे त्यांनी कंटिन्यू एवढे चांगले मैदानं नंबर केले ह्या बैलाने. छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप चर्चेत आला. पण माझी एक जे यूट्यूबर्स आहेत आणि काही म्हणजे तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, तुम्ही आज आले, आम्ही तुमचं खूप धन्यवाद करतो. पण काही जे इन्स्टावाले आहेत, जे व्हिडिओ बनवतात, ह्या असा बैल आहे की त्यांनी कंटिन्यू 5 मैदानाला चांगल्या चांगल्या गाड्यांना
सोशल मीडिया.
पराभूत केला.
आपण कोणाला नाव नाही ठेवणार, पण टाकून त्यांनी नंबर केला चांगल्या चांगल्या, म्हणजे जे महाराष्ट्रातले नामांकित.
हम्म, हम्म.
पण ह्या बैलाची जेवढी पाहिजे तेवढी चर्चा झाली नाही.
हम्म.
ही माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही जे इन्स्टावरती आहे, आता तुम्ही तर मला रोजच बोलत होते की साहेब इंटरव्ह्यू आपल्या ते बाईट घ्यायची हरण्याची, तुमचं नाही, पण काही इन्स्टावाल्यांना मी सांगेल की कोणी कोणताही बैल जर समजा चांगले नंबर करत असेल किंवा चांगलं एखाद्या गाड्याला सोबत पळतोय, त्याला पळ चांगला आहे, आणि असे जे आमचे भाऊ आहे धुराजी, जे स्वतः गाडी पण हाणतात आणि असा धुराजीचं म्हणजे प्रत्येक गाडी हाणतो जो जे जॉकी आहेत, एखादी गाडी टाकली की त्याचं जे नाव होतं तसं ह्या जॉकीचं नाव घेण्यात यावं, ह्या गाडा मालकांचं पण नाव घेण्यात यावं, कारण की ह्यांनी नामांकित बैलांसोबत पळून चांगले चांगले नंबर केलेले आहेत.
हम्म, हम्म.
तर माझी अशी एक विनंती राहील सर्वांना की जे झाकलेले जे फक्त हरण्याच नाही, असे कोणतेही जे बैल आहेत ना की जे गरिबांचे आहेत किंवा चांगल्या लोकांचे आहेत, तुम्ही सर्वांना सारखं दर्जा द्या. यूट्यूबर्सनी त्यांना थोडंसं मागून सपोर्ट करा, इन्स्टावाल्यांना द्या, उजेडात येऊ द्या गरिबांचे जे नंदी आहेत ते. तर असं न करता आता हा जो धुराजी खडके जो ड्रायव्हर आहे, तर मी असं मैदानामध्ये चांगल्या चांगल्या गाड्या हाणताना ते समालोचकांना पण माझं सांगणं, मी बोललो त्या दिवशी की धुराजी खडके हा जो ड्रायव्हर आहे त्यांचं पण नाव घ्या, नंदीचं ह्या घ्या, ह्याच नाही कुठल्याही गोरगरिबांच्या नंदीला तुम्ही उजाळा द्या.
हम्म, हम्म.
हे माझे हात जोडून तुम्हाला विनंती राहणार आहे सर्वांना, यूट्यूबवर किंवा इन्स्टावाल्यांना, की असे नंदीला उजाळा द्या. जसे मोठे मोठे बैलांचं तुम्ही गुणगान गाता, तसे जे बैलांचा पळ बघून तरी त्यांना न्याय द्या तुम्ही. आणि आता
नक्कीच सोशल मीडियाचा वापर हा योग्यरित्या झाला पाहिजे. आजकाल आपण बघतोय बैलगाडा क्षेत्रात चुकीच्या कमेंट करणारे लोक जास्त झालेले, निगेटिव्ह कमेंट करणारे, पॉझिटिव्ह कमेंट करणारे कमी झाले.
बरोबर बरोबर
गाडा मालकालाच नव्हे तर सोशल मीडियावर काम करणाऱ्या लोकांना पण प्रोत्साहन देणारे कमी झालेले सध्या.
देण्यात यावं. आता चांगला ड्रायव्हरचं नाव घ्या, चांगल्या बैलांची नावं घ्या, अशी माझी कळकळीची त्यांना विनंती राहणार आहे. आणि तुमचा एक प्रश्नमध्ये होता, मी त्याचं उत्तर द्यायचं थोडंसं आपलं हरण्यावरती गेलो आपण बोलायला.
हम्म,
जो शिस्तीचा जो विषय आहे तो खूप गंभीर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आपण आयोजन नियोजन तुम्ही बोलता की 4-4 5-5 मैदानं जे आहे, आज रोजी मी संभाजीनगरमध्ये 6 मैदानाचे माझ्या जो ग्रुप आहे संभाजीनगरचा, जो ऑफिशियल ग्रुप आहे, त्याच्यावर टाकले की प्रत्येकाने 8-8 दिवसात जे आयोजक आहेत त्यांना पाठी उभा राहून त्यांना मैदान घेण्यासाठी मदत असेल, जो पाहिजे तो सपोर्ट असेल, आपण करतोय.
हम्म, हम्म,
कारण की प्रत्येक गाडा मालकांची जी इच्छा आहे की चांगलं मैदान व्हावं, कुणालाच वाटत नाही.
हम्म,
पण काही लोक शिस्ती येत नाही, मध्येच पळणार, म्हणजे त्या मैदानाची नास होते. ते जो मी करतोय तर त्याच्यामध्ये एक प्रामाणिक मत आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, शिस्त लागली पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि येणारा जो काळ आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, मी काल पण तुमच्या बाईटमध्ये इथे बोललो जांभळीला, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला असं करायचं आहे की जे नामांकित बैल आहेत किंवा सर्व बैल इथे ज्या दिवशी मैदाना 8-8 दिवसावरती पळतील मैदानामध्ये सगळे नंदी येऊन आणि माझ्या छत्रपती संभाजीनगरच्या ज्या गाडा मालकाला इथलच्या इथं खेळ करता येईल हा माझा प्रामाणिक माझा प्रयत्न चालू आहे.
हम्म, हम्म. नक्कीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी सगळेच बैल या ठिकाणी येऊन खेळले पाहिजे या भावनेने तुमचं नियोजन असतंच. नक्कीच गाडा मालक या गोष्टीचा विचार करतील. धन्यवाद असेल तुम्हाला, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असेल.
धन्यवाद. तुम्हाला पण धन्यवाद आल्याबद्दल.